राम राम मंडळी, आपण आलोय गुलाबसन डेअरीजवळ. तर बघा केवढा मोठा गणपती आलाय. तर आता माघी जयंती जवळ आली, तर गणपती बाप्पांचे आगमन साहजिकच सुरू झालेले आहे. बबुड्याला घेऊन गेलो मी गुलाबसन डेअरीवरती. <clears throat> तर बबुडी पण खुश होते की गणपती बाप्पा, तिची इच्छा पूर्ण झाली. पहिल्यांदाच गणपती आपल्याला दिसला, पहिल्यांदाच आपण नमस्कार करून पुढे चाललो. तर बाबा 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 बाबा, बेकार गर्दी वाढली एवढी आत. तर बघतो तर काय, पुढं गणपती बाप्पाला पुढं पुढं आता सुरुवात झाली यायला गणपती बाप्पांची, तर पुढं पुढं घेऊन चालले होते. तर पब्लिक पण वाढत होतं निबारण त्यात, आणि ही मोठी गणपतीची मूर्ती येणार, त्यामुळे पब्लिकचं लय आकर्षणच होतं की ही मोठी मूर्ती येणार आहे म्हणून.
जिल्हा सातारा. पहिला मी गणराईला त्या देवी.
बाबड्याला म्हटलं गर्दी लय वाढायला लागल्या, त्यामुळे घरी जाऊया. चला मित्रांनो, मग टाटा, see you, bye bye.